संयम, जिद्द आणि अथक परिश्रम यांचा सुंदर मिलाप म्हणजे यशस्वी जीवन. खरंच संघर्षच आपल्याला घडवतो आणि हाच संघर्ष जेव्हा चिकाटीने स्वीकारला जातो तेव्हा एक स्वप्न वास्तवात रूपांतरित होते. अशीच प्रेरणादायी कहाणी आहे कराड येथील मैत्रेय रेस्टॉरंट एम कॅफेची. आनंद थोरवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन थोरवडे, उमेश कांबळे आणि रुपेश थोरवडे यांनी हॉटेल व्यवसायात पाऊल टाकत मेहनत, विश्वास आणि प्रामाणिकपणाचे बळ घेऊन हा नवा प्रवास सुरू केला. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती या ओळीचं जणू जिवंत उदाहरण ठरवत त्यांनी या उपक्रमाचा पाया भक्कम केला आहे. या यम कॅफेचे पूज्य भिक्खू शिवली शाक्यपुत्र यांच्या शुभ हस्ते आणि पवित्र पदस्पर्शाने झालेले उद्घाटन सोहळा पवित्र, मंगल आणि प्रेरणादायी ठरला. या आनंददायी दिवशी बहुजन समाज पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य किरण आल्हाट, सामाजिक कार्यकर्ते शंकर कांबळे, मिलिंद थोरवडे, आनंदराव कांबळे, सुरेश कांबळे, संदेश कांबळे, सचिन गोतपागर यांच्यासह कराड व चचेगाव परिसरातील मान्यवर व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मित्रपरिवार व आप्तेष्टांच्या उत्तेजनात्मक शुभेच्छा आणि सहभागाने कार्यक्रमाला ऊर्जावान असा साज चढला.
यावेळेस त्यांनी मैत्रेय रेस्टॉरंट म्हणजे यम कॅफे या रेस्टॉरंटचं ओपनिंग करत आहेत. तुम्हाला सगळ्याला प्रश्न पडला असेल, नेमकं मैत्रेय म्हणजे काय? मैत्रेय म्हणजे मैत्री, मैत्रेय म्हणजे फ्रेंडशिप, मैत्रेय म्हणजे आपुलकी, हे तर आहेच, परंतु मैत्रेय या शब्दाच्या पाठीमागचा इतिहास म्हणजे बुद्ध जे भविष्य काळात येणारे आहेत त्या बुद्धाचं नाव मैत्रेय बुद्ध आहे आणि यालाच अनुसरून आनंदजी थोरडे यांनी आपल्या रेस्टॉरंटचं नाव देखील मैत्रेय दिलेले.
या ठिकाणी आदरणीय पूज्य भंतेजी शिवली भंतेजी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी त्यांचा बहुमूल्य वेळ देत आहेत, त्यांचा आशीर्वाद देत आहेत. त्यांच्या शुभ हस्ते, त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या पवित्र हाताने या रेस्टॉरंटचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. असे आदरणीय भंतेजींना देखील मी नमन करतो, हृदयापासून नमन करतो. या ठिकाणी जे ज्येष्ठ लोक आनंद आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत त्या सर्वांना देखील मी चरण स्पर्श करतो. त्याचबरोबर आनंद थोरडे याचा जो मित्रपरिवार जो आहे, सगळ्या नातं गोतं जे आहे, त्याचे मामा जे आहेत, आत्या जे आहेत, सगळे लोक जे आहेत या ठिकाणी कौटुंबिक हा सोहळा आहे, त्या सगळ्यांना देखील मी त्यांचं स्वागत देखील करतो.
त्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज प्रत्येक वर्षी आनंद हा चांगल्या पद्धतीने स्वतःच्या व्यवसायामध्ये प्रगती करतोय.
आज या ठिकाणी श्री आनंद रमेश थोरवडे यांचा वाढदिवससुद्धा आहे. तसंच या पुण्यभूमीमध्ये समोरच आपल्या डाव्या बाजूला पाहत असाल तर तुम्ही आगाशिवच्या बौद्धांच्या लेण्या आहेत, त्याच्या अक्षी पायथ्याला आशीर्वाद घेण्यासाठी ह्या पुण्यभूमीमध्ये त्यांनी मैत्रेय रेस्टॉरंट आणि एम कॅफे या नावाने जे हा उद्योग समूह उभा केला आहे, तर या उद्योग समूहासाठी आपण सर्व जमलेले मित्रमंडळी, परिवार, आप्तेष्ट यांचं मी इथे उपस्थिती केल्याबद्दल मनापासून धन्यवाद करतो.
आमचे आगाशिव ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आनंदराव अमृता कांबळे यांचे भाचे आनंदजी थोरवडे आणि त्यांचे बंधू त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी सुरू करण्याचं नियोजन केलेलं आहे. पाठीमागं आम्ही बुधवार पेठेमध्ये त्यांनी एक उद्योग समूह सुरू केलेला होता, त्याही कार्यक्रमाला आम्ही उपस्थित होतो. खरोखरच आता या ठिकाणी त्यांच्याबद्दल जे काही लोकांनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं या ठिकाणी की प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी उद्योग सुरू करण्याची उमेद त्यांच्यामध्ये आहे आणि त्या उमेदीला अनुसरून त्यांनी ही जागा निवडून अतिशय जागा चांगली निवडलेली आहे पण आणि या जागेच्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी मैत्रेय रेस्टॉरंट आणि एम कॅफे खरोखरच या निमित्तानं त्यांच्या उद्योगाला आमच्या आगाशिव ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतोय. त्याचप्रमाणे आज त्यांचा वाढदिवसही आहे. वाढदिवसाचा औचित्य साधून त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी सुरू करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यांच्या वाढदिवसालाही या ठिकाणी आमच्या आगाशिव ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना त्यांचं आयु इथून पुढचं आयुष्य आरोग्य आरोग्य चांगल्या प्रकारचं लाभो आणि त्यांची अशाच प्रकारे भरभराट होवो, त्यांच्या प्रगती होवो.
अतिशय एकनिष्ठ आणि अतिशय स्वाभिमानी जर कुठलं व्यक्तिमत्व असतील तर ते आनंदजी थोरवडे आहेत. हे आम्ही लहानपणापासून बघत आहोत. त्यांनी कधीही त्यांच्या अ, कुठल्याही कार्यास तडजोड केलेली नाही. जे पहिल्यापासून आहे ते आत्ताही तसेच आहेत. जे बोलतात ते करून दाखवतात आणि त्याप्रमाणे त्यांची प्रगती या ठिकाणी चालू आहे. त्यांची अशीच प्रगती हो. आपणा सर्वांच्या वतीने, आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज हा मैत्रेय रेस्टॉरंटचा उपक्रम केलेला आहे. हा उपक्रम नसून ज्या लोकांचा जे ताणलेले आहेत, भुकेलेले आहेत, ते जेव्हा जेव्हा या वाटेवरून जातील की त्या वाटेवरून जाताना त्यांचं नजर इथं मैत्रेय रेस्टॉरंट या नावानं जे रेस्टॉरंट असेल तिथे त्यांची भूक भागवली जाईल, तिथं त्यांना तहान भागवली जाईल आणि जे त्याचं जे पुण्य आहे ते त्याचं जे पुण्यकर्म आहे ते अनायासेच त्यांना दादांना सुद्धा मिळेल, त्यांच्या परिवाराला सुद्धा मिळेल आणि त्यांचं कुशल कर्मातून निर्माण होणारे पुण्य संचय होईल की त्या निमित्तानं ते निव निर्वाणाच्याकडे त्यांचं पुढं पाऊल पडत राहील असे आहे. आणि नाव देताना सुद्धा मैत्रेय बुद्ध दिलेलंच आहे, कारण जसं भंतेंनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आपले बुद्ध येणार आहेत तर त्यांचं नाव सुद्धा मैत्रेय आहे आणि आगाशेवाची लेणी आहे. असं पवित्र ठिकाणी त्यांनी ही जागा करून जो उपक्रम केला त्या उपक्रमाला भारतीय बौद्ध महासभा हेंद्रेपाडा बदलापूर शाखा कुंभारगाव बौद्ध युवक विकास मंडळ याच्या वतीनं मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा उपक्रम चांगल्या प्रकारे वाढत राहू आणि अशाच यांच्या शाखा सुद्धा आपल्याला पाहता येईल अशी मी आशा बाळगतो. आणि मी
आनंदजी थोरवडे आमचे मार्गदर्शक, बहुजन समाज पार्टीचे सातारा जिल्हा अध्यक्ष, बहुजन समाज पार्टीसाठी गेली वीस बावीस वर्ष ते सतत अहोरात्र कार्य करत असतात, आमचे मार्गदर्शक पण आहेत. तसंच आमच्या व्यावसायिक ह्याच्यामध्ये M C N G M biocoal ह्या प्रकल्पामध्ये सुद्धा त्यांनी माझ्या शब्दावर फक्त मोठं पाऊल उचलून गेल्या तीन वर्षापूर्वी खूप मोठं धाडस केलं. त्याचप्रकारे आमचं जे भविष्यातलं स्वप्न होतं एम कॅफे, त्यांनी स्वतःहून आज मैत्री एम कॅफे देखील आज या ठिकाणी सुरू केलं. तसंच पुढच्या या येत्या दोन वर्षामध्ये सुद्धा एम सी एन जी जो आमचं स्वप्न होतं, आनंदजी थोरवडे साहेबांचं आमचं स्वप्न होतं, ते देखील नक्कीच आपल्या येत्या दोन वर्षामध्ये ते पूर्ण करतील अशी मी त्यांना ग्वाही देतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
आज आपण जमलेलो आहोत त्या का ज्या कामासाठी ते जे रेस्टॉरंट आहे, आता सध्या रेस्टॉरंट किंवा हॉटेल या याच्यामध्ये भरपूर स्पर्धा आहे, त्यामुळं हे कुणीच सांगितलं नाही. हॉटेलचं जे उद्घाटन आहे त्या हॉटेलमध्ये जे काय आपण कर देणार आहोत, काय करणार आहोत, हे थोडंसं याच्यामध्ये सांगायला पाहिजे. तरीसुद्धा हॉटेल हा व्यवसाय असा आहे की आपण पूर्वीपासून बघतो की आपण कुठलाही मार्ग आहे, सुखाचा कुठलाही मार्ग आपला पोटातून जातो. त्यामुळं जेवण किंवा जे हॉटेल आहे ते फार महत्त्वाचं आहे. तर तुम्ही असं का मला असं वाटतं की जेवणासाठी तुम्ही जी परिसर स्वच्छता पाहिजे पहिल्यांदा, नंतर आतली स्वच्छता जास्त पाहिजे हॉटेलमधली, ताटामधली स्वच्छता जास्त त्यापेक्षा पाहिजे. आणि तुम्ही जे करणार आहात पदार्थ जे करणार आहात ते करणारा माणूस मनापासून करणारा पाहिजे, चांगलं करणारा पाहिजे, चवीचं करणारा पाहिजे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये सातत्य पाहिजे. ह्या गोष्टी तुम्ही सांभाळल्या तर तुम्हाला यश हे फार दूर नाही आणि यश तुम्हाला निश्चित मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि तुम्ही जे कार्यक्रम आतापर्यंत राबवलेले आहेत आनंद थोरवडेंनी, त्याबद्दल कौ ते कौतुकास्पद आहेत, त्यांना आपण शुभेच्छा देऊया. आणि याच्या मागे जे प्रत्यक्षात काम करणारे लोक आहेत, उदाहरणार्थ तुमचे कोण रुपेश थोरवडे, उन्मेष कांबळे आणि संदीप संदीप थोरवडे यांनी कामाला लागलं पाहिजे आणि आपलं हॉटेल जोरात चाललं पाहिजे आणि हॉटेलची जागा मोक्यावर आहे याचा तुम्ही फायदा घ्या आणि हे हॉटेल जोमाने चालवा आणि या दोन तीन वर्षामध्ये दुसरी शाखा तिसरी शाखा ओपन करावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
तुम्हा आम्हाला गरिबी, गुलामी आणि लाचारीतून बाहेर काढून सन्मानाचं जीवन देण्यासाठी आपल्या आयुष्याचा त्याग केला, त्या सर्व बहुजन महामानवांना प्रथमतःच विनम्र अभिवादन करतो. या सामाजिक चळवळीत आणि राजकीय चळवळीत मला आनंद थोरवडे यांनीच एक पंधरा वर्षापूर्वी मला आणलेलं आहे. बऱ्याच वेळा म्हणजे सामाजिक कार्य करत असताना नक्की कोणती दिशा घ्यावी, काय करावं असा बरेचसा संग्रम संभ्रम असतो आपल्या मनात, परंतु आनंद थोरवडेंनी बी एस पीच्या माध्यमातून आम्हाला एकत्रित केलं. त्यांचं संघटन कौशल्य चांगलं आहे आणि नेहमी ज्याला एकनि एकनिष्ठ म्हणतो ते एकनिष्ठ व्यक्तिमत्व आहे, मैत्रीसाठी अतिशय उत्तम व्यक्ती आहे आणि फक्त धम्म धम्माशी संबंधित असणाऱ्या गोष्टीच त्यांच्याकडून घडतात. इथं हत्ती आहे, इथं बुद्धांचं आहे, मैत्रेय नाव आहे बुद्धांनीच दिलेलं, आनंद त्यांचं स्वतःचं नाव आहे. यापूर्वी त्यांनी हॉटेल चालवलेलं आहे, आता परत आनंद ॲग्रो आहे, आणखी वेगवेगळ्या उपक्रमातून ते पुढे येत आहेत. म्हणजे हे सगळे एक उद्योगशील व्यक्ती होण्याचं चांगला एक त्याला आपण संकेत म्हणतो, ते संकेत आहेत. कारण प्रत्येक उद्योग करून गेलं पाहिजे, कुठं जे जे शक्य होत आहे त्या उद्योगातून आपण पुढं पुढं गेलं पाहिजे. कारण एखादा बंद पडला म्हणून परत माघारी होणं, एकतर मराठी व्यक्ती त्यातले त्यात आपल्यातला व्यक्ती अशा व्यवसायात उतरणं आणि यशस्वी होणं हे फार दुर्मिळ गोष्ट असते. कारण आपल्याला बोलणारे, सहकार्य करणारे कमी आणि बोलणारे अनेक असतात, परंतु त्यांनी हे धाडस केलेलं आहे, त्या धाडसाबद्दल त्यांचं कौतुक आहे.
आज या ठिकाणी आल्हाट साहेब त्यांना या ठिकाणी म्हणजे त्यांची मैत्री बघ, ते आजही त्यांची तशी मैत्री आहे. कोणत्याही कार्यक्रमाला आल्हाट सर येतात आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येत आलेले आहेत या ठिकाणी. प्रत्येक वेळेला ते धम्माचं एक कार्यक्रम ठेवतात दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आजही आपल्याला एक नवीन उद्योग काहीतरी आपल्या पुढे घेऊन आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. बस कर्म तुम्हारा कल होगा और कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा, हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा, असं या ठिकाणी मला त्यांच्याबद्दल म्हणा वाटतं. कारण त्यांचं व्यक्तिमत्व असंच फुलत राहो, असंच त्यांचं उद्योगशील व्हावे, मोठे उद्योग उद्योगपती व्हावे असं मी त्या या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. शिवाय त्यांचा आज वाढदिवस आहे, पंचेचाळीसावा वाढदिवस म्हणजे काय फार मोठा नाही, परंतु धाडसानं सांगतात माझा आज पंचेचाळीसावा वाढदिवस आहे, तरी त्यांचं या ठिकाणी कौतुक आहे आणि त्यांना आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो एवढीच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. Thank you. Jai Bhim, Jai Bharat.
मुक्तीकडे न्या. तर सात वर्षाचे असताना त्यांना चिवर दिलं आणि आपण आपल्याला माहीत नाही, अजून अभ्यास नाही करत, नुसतंच फुले शाहू आंबेडकर बाबासाहेब माहीत नाही आपल्याला, ही मोठं काम आहे. तर मला मामाचं एक सांगावं वाटतंय की मामा मी शाकाहारीमध्ये म्हणजे मी माझी इथं स्वतःची फॅक्टरी आहे आपली, त्या फॅक्टरीमध्ये आपण सोयाबीनपासून पनीर बनवतोय, पनीरचं दूध बनवतोय, दुधाचं आपण मटण बनवतोय आणि ही सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे ही जी आज तुम्ही मटण जी खाणार आहे ना, ती मटण माझ्या फॅक्टरीत बनलेलं आहे. तुम्हाला जी आज तुम्ही मटण खाणार आहे, चिकन खाणार आहे, जी कबाब खाणार आहे, जी लॉलीपॉप खाणार आहे, ही सगळं माझ्या फॅक्टरीत बनलेलं आहे आणि ही सगळं तुम्हाला शाकाहारीमध्ये देणार आहे. शाकाहारी मटण, तुम्हाला शाकाहारी तंदूर कबाब, तुम्हाला शाकाहारी सिक्स्टी फाय, तुम्हाला लॉलीपॉप, हे सगळे पदार्थ आपल्याला भेटणार आहेत. आज जसं मैत्री मी नाव ठेवलेलं आहे एम कॅफे, तर आज माझ्या मैत्री कॅ एम कॅफेचे दहा शाखा बाहेर गेलेल्या आहेत ऑलरेडी महाराष्ट्रात. म्हणजे ही दहा ब्रँचेस आपले असेच होणार आहेत. येणाऱ्या दोन हजार सव्वीस साली शंभर शाखा आपल्या असतील एम कॅफेच्या. मी तुम्हाला एम कॅफेमध्ये आमचे दोनशे तीनशे तीनशे चार प्रकारचे तुम्हाला आम्ही ज्यूस देणार आहे, तीनशे चार प्रकारचे तुम्हाला पिझ्झा, बर्गर, सँडविच बिंडविच असले प्रकार देणार आहे. मी तुम्हाला इथं तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि मटण ताट देणार आहे दोनशे रुपयेमध्ये. आज तुम्ही शाकाहारी भाजी खायला गेला तर तुम्हाला एकशे पंचवीस रुपयेमध्ये, एकशे चाळीस रुपयेमध्ये मसुरा भेटतोय, पण मी तुम्हाला दीडशे रुपयेमध्ये अनलिमिटेड पोटभर खायला मी तुम्हाला मसुरा ताट देणार आहे. त्याच्यावर तुम्हाला तांबडा रस्सा, पांढरा रस्सा देणार आहे. का देणार आहे? मी माझ्या फॅक्टरीत बनवतो.
मी तुम्हाला पनीर ताट देणार आहे. पनीर ताट तुम्हाला दीडशे रुपये मध्ये देणार आहे. दीडशे रुपयाला एवढं एवढं पनीर भेटतंय, पण मी तुम्हाला पनीर ताट देणार, त्यात तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, पनीर वाटी आणि तुम्हाला राईस आणि तुम्हाला रोट्या पोटभर खायला एवढं खाऊ दे गरिबांनी, असं माझा असा हा उद्देश आहे. आणि एम कॅफे आमचं जी आमचा जी बार काउंटर आहे, म्हणजे मॉकटेल बार आहे, त्यामध्ये कमीत कमी एक शंभर प्रकारचे ज्यूस आहेत. आज जो ज्यूस तुम्ही पेला तो आपल्या फॅक्टरीतला ज्यूस आहे. नसेल कोणी पेला तर ज्यूस पिऊन जावा, जेवल्यानंतर प्या, पण पिऊन जावा. तर असा संकल्प आहे. आज आपण एम कॅफे इथं चालू करतोय. आपली फॅक्टरीचं उद्घाटन यांचे मोठे बंधू शाक्य बंतीचे आले होते, त्यांच्या हस्ते आपण केलं. आज आपण बंतींच्या हस्ते फीत कापून ह्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि थोड्याच वर्षात आपण इथं आपले N C N G, P N G, L P G आणि कोळसा ही सुद्धा आमची फॅक्टरी चालू होती. आमच्या फॅक्टरीमध्ये नाही म्हटलं तर कमीत कमी साडेआठ नऊ हजार लोक कामाला लागतील असा उद्देश घेऊन आम्ही गेले चार वर्ष काम करतोय आणि ती गेले दहा दिवसापूर्वी सक्सेस झालं. आणि कापसेकरांनी आता सांगितलं, गेले चार वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, आज कंपनीचं काम सक्सेस झालं, कंपनीच्या अकाउंटला पैसे चालू झालेत, आल्यात, फंड आलाय. तर आम्ही इथंच पंचावन्न एकर जमीन आहे. तर पुढच्या वर्षी नऊ सप्टेंबरला अशी कापसेकरांना विनंती आहे की एम सी एन जी कोळसा आणि ही फॅक्टरी आपली चालू व्हावी. तर कमीत कमी आपले आठ ते दहा हजार लोक कर्मचारी तीन शिफ्टमध्ये कामाला लागतील असा मोठा प्रोजेक्ट घेऊन आम्ही काम करत आहोत. ते आमचे सहकार्य कापसेकर साहेब, कोल्हापूरची टीम आणि तुम्ही सगळे आला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
कराडपासून अवघ्या सात ते आठ किलोमीटरवर कृष्णा व्हॅली रोड, चचेगाव येथे मैत्रेय रेस्टॉरंट एम कॅफे हे फक्त एक शाकाहारी उपहारगृह नसून जिद्द, मेहनत आणि ध्येयाच्या ताकदीने घडलेल्या यशस्वी प्रवासाचे प्रतीक ठरेल.